नमस्कार, आज आम्ही म्हैसगावला आलेलो आहे. इथं पेरूची बाग आहे. तर इथं सध्या शेतकरी उपलब्ध आहे, त्यांची जरा मुलाखत घ्यायची आहे. ओ नमस्कार.
नमस्कार.
तर माईक लावू द्या. हां, ही बाग तुमचीच का?
हो, आमची.
बरं, किती वर्ष झालं लावून ह्याला?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झालं का? बरं, ही कितवं पीक आहे?
तिसरं पीक आहे म्हणा.
तिसरं का?
दुसरं, हां.
दुसरं का तिसरं?
दुसरं.
दुसरं का? बरं, कुठल्या जातीचं पीक आहे?
Taiwan pink.
Taiwan pink. बाग किती, 1.5 एकराची आहे का?
1.5 एकर आहे.
किती रोपं बसली ह्यात?
साधारण 1350 रुपये.
साडे 1350 रोपं बसली.
1300.
खर्च किती आला रोपांना?
वापांना एक साधारण 25 रुपयाला वाप घेतलं होतं.
नाही नाही, असू द्या. हां.
एक 37,000च्या आसपास गेले ते.
37,000. म्हणजे 37,000 रुपये खर्च झाला.
हो, रोपांचा.
बरं, त्याला रोपांचा.
हां.
ह्याला ती काय बोहद काय ती लागवड त्याचा खर्च?
साधारण 1 लाख रुपये धरून चाला सगळा. गावखत, शेणखत, हे ते सगळं.
1 लाख रुपये. ड्रीपला खर्च?
हो, ड्रिपचा पण ड्रिप पहिलंच होतं आमचं.
पहिलंच होतं का?
हो.
म्हणजे 1 लाख रुपये खर्च झाला.
हो.
मग त्यात खतं खतं केवढीच लागली तुम्हाला टाकायला?
आम्ही जास्त शेणखतावर, जैविकवर जास्त भर देतो.
शेणखत आणि फवारणी?
फवारणीत म्हणजे साधारण जास्त असं काही नाही.
हा, पण त्याला वापरत असताना काय ना काहीतरी काय काय वापरत नेमकं?
हो, वापर. कीटकनाशकं, बुरशीनाशकं.
काय नाव वगैरे माहितीत का त्याची?
एक थोडं आले टेंट्राकॉल बाहेरचं घेतो, पुन्हा नेटिव्ह आली का अशा आलटून पलटून स्प्रे घेतो.
हम्म. हम्म. पहिली जी बाग धरताना तुम्ही किती महिन्यात धरली बरं?
एक साधारण 6 महिन्यातच फळ धरलं होतं.
हम्म.
8व्या महिन्यात फळ गेलं आपलं.
फळ गेलं.
हो.
बरं, त्याला काय वजन वाढल्यावर काय टेकणं वगैरे लावावं लागते म्हणते ती, तसं काय केलं होतं?
हो, लावावं लागते, पण आम्ही झाडं मोठी झाल्यामुळे नाहीत लावली.
असं केलंय काय? बरं बरं. मग ही जी तुम्ही आता कीटकनाशक ती काय वापरता, फवारण्या करता, ती कशाने करता?
हो. बुलोर आहे आमच्याकडे.
ब्लोअर आहे का?
हो.
मग किती पाणी लागतं एका ब्लोअर म्हणजे म्हणजे किती लागतं त्याला पाणी किती लागतं?
300 लिटर पाणी लागतं.
300 लिटर. एका फवारणीला खर्च किती येतो?
साधारण 2,000 रुपये आसपास खर्च येतो.
किती फवारण्या करावं लागते त्या?
एका फवारणीस 2,000 खर्च येतो.
हं.
साधारण एक 5-6 तरी फवारण्या होत्यात.
6 फवारण्या होते त्या म्हणायचं.
हो.
मग ह्याला बाकीचं काय 10 26 तसलं काय टाकावं लागतं का ह्याला?
हो, आहे ना, एक बेसळ टाकतो ना.
बेसळ डोस बी एक ती केवढ्यात होतो बरं?
हो. साधारण एक 12-13 हजार रुपयाचा बेसळ होतो.
12-13 हजार रुपयाचा.
बेसळ होतो.
बरं, पाणी ह्याला कसं द्यावं लागतंय म्हणजे पावसाळ्यात उन्हाळ्यात काय ह्याचं?
पाणी ह्याला कमी लागतंय, कमी लागतंय. 3-4 दिवसाला पाणी आम्ही सोडतो.
3-4 दिवसाला. आता हे फळं लागायच्या टायमात थोडी जास्त द्यावं लागत असं का, तसं काय नाही?
नाही, 3 दिवसाला हे असं वापसा कंडिशन बघून पाणी देतो.
हां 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 हां. हे फॉर्म कितीला मिळतो एक?
हे फॉर्म 55 पैसे, 52 पैसे आणि कॅरी बॅग 135, 140 रुपये किलो.
बर. मजुराला खर्च किती येतो सध्या?
मजुराला खर्च फॉर्मला 50 पैसे बांधणीला घेतात.
बर.
तोडणी काय आम्ही लोकल मजुरांनी करतो.
बर बर बर. म्हणजे नगावर आहे काय ते?
हां, नगावर आहे.
आत्ता सध्या एका झाडाला फळं किती येते?
साधारण 100 फळं आहेत.
100 फळं आहेत.
हो.
बरं, गेल्या वर्षी तुमचं पैसे किती झालं बरं नेमकं?
साधारण 14-15 लाख रुपये झाले.
15 लाख रुपये. खर्च किती झाला?
खर्च 2.5-3 लाख रुपये झाला.
2.5-3 लाख रुपये. तुम्हाला किती राहिलं बरं नेमकं?
11-12 लाख रुपये जास्त.
11 ते 12 लाख रुपये राहिले. म्हणजे बाग परवडती म्हणायचं पेरूची.
हो, परवडते, परवडते.
तर ह्यांचं असं म्हणणं आहे की बाग परवडती पेरूची आणि ह्यांना काय तरी 10 का 12 लाख रुपये राहिले. किती राहिले म्हणता?
पहिल्या पिकाला.
तुमचा मोबाईल नंबर सांगता का जरा?
9503 406392.
नाव?
लक्ष्मण सातव.
लक्ष्मण सातव. गाव?
म्हैसगाव.
तालुका?
माढा.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
पण एखाद्या शेतकऱ्याने काय जर विचारला प्रश्न, समजा आम्हाला लागवड करायची किंवा एखाद्या औषधाचं नाव विचारली तर तुम्ही सांगू शकता?
हो, सांगू सांगू, काय अडचण नाही.
चालतंय चालतंय. नमस्कार. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तर बघा, यांची पेरूची बाग आहे आणि 5 बाय 10वर लागण केलेली आहे. बघा, ही अशा प्रकारे यांची बाग आहे. तुम्ही बघू शकता, इथं मजूर पण आहेत, तिथं फॉर्म लावते सध्या तरी पण. नमस्कार.